वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार शेतकरी कामगार पक्षाचे होते. त्यांचं नाव होतं दादासाहेब खासेराव जगताप. त्यांचा मूळचा जन्म केंजळ गावचा. 1951 साली पहिली निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. 1957 साली शेतकरी कामगार पक्षामधून दादासाहेब जगताप आमदार झाले आणि 1962 साली काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती दादासाहेब जगताप तिसऱ्यांदा आमदार झाले. वाई खंडाळा मतदारसंघामध्ये 3 वेळा पहिलेच आमदार होण्याचा बहुमान दादासाहेब यांना मिळाला आणि आजवर दादासाहेब यांच्या राजकीय इतिहासाचीही चर्चा केली जाते.